श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की 4 डिसेंबर ते 15 डिसेंबर दत्त जयंतीपर्यंत करा आपण ही एक सेवा. तर आपण आता दत्त जयंती आहे तर गुरुचरित्र पारायण करणार आहोत. 4 डिसेंबर ते 15 डिसेंबर आपण गुरुचरित्र पारायण हे चालू करणार आहोत. केंद्रामध्ये हे सामुदायिक पद्धतीने गुरुचरित्र पारायण होणार आहे, पण आपल्याकडून गुरुचरित्र पारायण करणं होणार नाही, म्हणजेच गुरुचरित्र पारायणातले नियम आपल्याला पालन करता येणार नाही. तर त्यासाठी आपल्याला स्वामीचरित्र सारामृत पारायण म्हणजे त्याच्या 11 पाठ करायचे आहेत, 11 दिवसांचं करायचं आहे. आता आपण जे केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण करतो तर गुरुचरित्र पारायण हे 7 दिवसांचं आपण करत असतो. आता ही 11 दिवसांची सेवा आहे, 4 डिसेंबर ते 15 डिसेंबर, आणि आपला सप्ताह जो चालू होणार आहे तो 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर आहे. मी अगोदर 4 डिसेंबर ते 15 डिसेंबर बोलले, त्यामुळं तर स्वामीचरित्र सारामृत हे 11 दिवसांचं आपल्याला करायचं आहे. आता ज्यांना 7 पारायण करायचे आहेत त्यांनी जसं गुरुचरित्र 7 दिवसाचं आहे तसं 7 दिवस जरी आपण हे स्वामीचरित्र सारामृत पारायण केलं तरी पण चालेल. आणि ज्यांना 11 दिवस, आता कोणी कोणी 21 दिवसांचंही करतं, पण तुम्ही 11 दिवसांचं केलं तरी पण आपल्याला त्याचा अतिशय चांगला म्हणजे लाभ होणार आहे. तर स्वामीचरित्र सारामृत पारायण 11 दिवस कसे वाचावे, तर आपल्याला 11 दिवस 11 पाठ करायचे आहेत. आता पाठ म्हणजे काय, तर अध्याय पहिल्यापासून जर आपण सुरुवात केली तर शेवटच्या 21व्या अध्यायापर्यंत आपण वाचन केलं म्हणजे हा एक पूर्ण पाठ होतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की पूर्ण पाठ कधी होतो आणि पाठ म्हणजे काय. तर एक पाठ पूर्ण होण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त 1 तास वेळ लागतो, फक्त 1 तास वेळ लागतो. आणि मग आपल्याला असे 11 दिवस 11 पाठ करायचे आहेत. आणि या स्वामीचरित्र सारामृत पारायण करत असताना आपल्याला म्हणजे याचे महत्त्व खूप आहे, कारण स्वामी हे आपल्या दत्त महाराजांचे चौथा अवतार आहेत. दत्त महाराज एक, श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती आणि नंतर आपले स्वामी महाराज. असा हा स्वामी महाराजांचा अवतार जो आहे तो दत्त महाराजांचाच अवतार आहे. आपले दत्त महाराज हे कर्दळीवनात गुप्त झाले आणि स्वामी महाराज हे कर्दळीवनात प्रकट झाले. तर आपल्याला स्वामी महाराजांचं सारामृत जरी वाचलं आपण स्वामीचरित्र सारामृत तरी आपल्याला त्याचं गुरुचरित्र पारायण केल्यासारखंच फळ मिळणार आहे. तर आता याचं उद्यापन कसं करायचं, कारण याचं उद्यापन करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायणासारखं आपल्याला असं विशेष काहीही करण्याची गरज नाही आहे. तुम्ही केंद्रात जायचं, नारळ, खडीसाखर आणि आपण जे अगरबत्ती वगैरे आपण जे घेऊन जातो त्या गोष्टी घेऊन जायच्या. तुम्हाला 11 रुपये दक्षिणा किंवा 51, 101 तुम्हाला जी घेऊन जायची ती घेऊन जायची. आणि आपण स्वामी महाराजांना सांगून यायचं की मी स्वामीचरित्र सारामृत हे पारायण करत आहे, 11 दिवस करणार आहे. तुमच्या कृपेने मी हे पारायण पण करत आहे, तुम्हीही माझ्याकडून सेवा पण करून घ्या निर्विघ्नपणे, विना येते म्हणजे काही अडचणी येऊ देऊ नका. आणि हे स्वामी महाराजांना सांगून यायचं आणि हे सांगून यायचं, आपल्याला कसलीही अडचण येणार नाही, कसलाही मध्ये आपलं पारायण थांबणार नाही, कारण आपण स्वामी महाराजांना सांगून हे पारायण केलेलं आहे आणि त्यांच्या इच्छेने आपण हे पारायण करत आहोत. आपण असं कोणीही नाही की मी असं ठरवलं आहे, मी तसं ठरवलं आहे. जेव्हा महाराजांच्या मनात येतं तेव्हाच आपण ती सेवा करत असतो. आपल्या मनात आलं म्हणजे ते महाराजांनी आपल्या मनात आणून दिलं असं असतं. तर आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे आणि हे पारायण संपल्याच्या नंतर मग आपल्याला परतही तसंच करायचं आहे. फक्त पोथीला नैवेद्य वगैरे स्वामी महाराजांना नैवेद्य घरातच आपण बनवायचा. तुम्ही जो नैवेद्य बनाल तो चालेल, पण त्यातली त्यात बेसनाचे लाडू, पुरणपोळी हा आपला महाराजांना खूप खूप नैवेद्य आवडतो. नाहीतर मग इतर तुम्ही पिवळी कुठलीही मिठाई किंवा पिवळा कुठल्याही वस्तू आपण त्या नैवेद्यामध्ये बनवू शकतो. तर आता हे 11 दिवसाचं पारायण म्हणजे 11 पाठाचं झालं. पण आता ज्यांच्याकडून 11 पाठ शक्य होणार नाहीत, आता 11 पाठ करायचे, मग ते आपल्याला 11 पाठ आपल्याकडून करणं शक्य नाही. मग तुम्ही 7 दिवसांचं पाठ पण 7 दिवस करू शकता की 7 पाठ होतील 7 दिवसामध्ये. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही समजा एकच पाठ केला, आता कुणाला 5 करायचे असेल तर तुम्ही 5 पण करू शकता. आता 11, 7, 5 म्हणजे तुमच्यासमोर ऑप्शन आहेत की तुम्हाला किती पाठ करायचे. आणि त्यानंतर तुम्हाला एवढेही पारायण म्हणजे 11ही होणार नाहीत, 7ही होणार नाहीत, 5ही होणार नाहीत, तर तुम्ही फक्त आणि फक्त एकच पारायण करू शकता, एकच पाठ करू शकता. तो कसा, तर 7 दिवसामध्ये आपण 3-3 अध्याय वाचन केलं तरी आपला 7 दिवसांमध्ये पूर्ण एक पाठ होतो. आता 3-3 अध्याय वाचण्यासाठी तर तुम्हाला 10-15 मिनटं खूप झाले आणि एक पाठ पूर्ण होण्यासाठी आपल्याला 1 तास लागतो. तर पहा मग 7 दिवसात मिळून तुमच्याकडून 1 तास वेळ जाईल, असं होईल. तर पहा आपल्याला फक्त एक महाराजांची माळ घ्यायची, श्री स्वामी समर्थ आणि स्वामी स्तवन वाचायचं आणि आपल्याला हे पाठ सुरू करायचं आहे रोज. आता हा पाठ सुरू करताना करायच्या अगोदर स्वामी महाराजांची एक माळ घ्यायची आणि स्वामीचरित्र सारामृत वाचायला सुरुवात करायचं आपलं स्वामी स्तवन म्हटल्याच्या नंतर. तर अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे, 11 दिवस करायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं ज्यांना शक्य नाही त्यांनी एक पण करू शकता, कारण करण्याला महत्त्व आहे. जर वेळच नसेल तर, आणि वेळ असतो आपला खूप वेळ असा वेस्ट जात असतो, तर त्यामुळे आपण हे पण करू शकतो. फक्त एवढं करा की सकाळी बसलात तर रोज सकाळीच बसा, संध्याकाळी बसलात तर रोज संध्याकाळीच बसा, नाहीतर मग तुम्हाला जमेल तेव्हा बसा. कारण गुरुचरित्रासारखे स्वामीचरित्र सारामृताला काहीही नियम नाहीत. कांदा लसूण वर्ज्य, चप्पल नाही घालणे, याच्यावर नाही झोपणे, त्याच्यावर नाही झोपणे, असं कुठलंही या स्वामीचरित्र सारामृत वाचनामध्ये नाही आहे. कारण नित्यसेवेमध्ये सुद्धा ही सेवा केली जाते, क्रमशः रोज 3-3 अध्याय हे वाचन केलं जातं. त्यामुळं ह्या स्वामीचरित्र सारामृताचे आपल्याला वेगळे असे कुठलेही नियम नाहीत, जास्त आपल्याला पालन करावं लागतील किंवा आता आपण हे पाळू शकत नाही, ते पाळू शकत नाही. त्यामुळं तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा नक्की याचे पाठ करू शकता दत्त जयंतीपर्यंत. आणि हे आपल्याला केंद्रामध्ये पुस्तक मिळून जाईल. ज्यांच्याकडे आहे त्यांना तर काही सांगायचीच गरज नाही, कारण त्यांना माहितीही असेल की कसं करायचं, काय करायचं. पण ज्यांच्याकडे नाही, ज्यांनी नवीन हा व्हिडिओ पाहिला आहे, जे आपल्या नवीन व्हिडिओ यूट्यूबच्या फॅमिलीमध्ये ज्यांनी नवीन व्हिडिओ पाहिला आहे आणि त्यांना मग केंद्रामध्ये पुस्तक हे मिळून जाईल तिथे स्टॉलवर, नाही तर मग तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये नक्की भेटेल हे पुस्तक. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती की आपल्याला दत्त जयंतीपर्यंत स्वामी चरित्र सारामृताचे 11 दिवस पारायण कसे करावे किंवा उद्यापन कसे करावे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये होती. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.